सो हे हॅलो गाईज, मी तुम्हाला ना काहीतरी एकदम चांगलं सांगायला आली आहे पुन्हा एकदा आणखी. आणि हो, मी तुम्हाला पहिले सांगून देते की माझी मराठी इतकी चांगली नाही आहे आणि मी मध्ये मध्ये हिंदी बोलते, कारण की मी, तुम्ही समजू शकता, महाराष्ट्रीयन म्हणजे महाराष्ट्रात नाही राहिलेली आहे म्हणून, पण मी मराठीच आहे आणि मला गर्व आहे की मी मराठी आहे. जय जोहार, जय छत्तीसगड. कारण की मी या दोन म्हणजे आपण म्हणतो ना स्टेटमध्ये राहिलेली आहे. बरं, हे सर्व सोडा आणि मी येते मुद्द्यावर. मी ना आज एक शॉर्ट व्हिडिओ अपलोड केला आहे आणि त्यात मी असं सांगितलं आहे की जेव्हा मुलगा मुलीला मंगळसूत्र घालतो तेव्हा ना त्याला इतकी काळजी घेतली पाहिजे की तो मंगळसूत्र ना तिला दागिना वाटला पाहिजे, फास नाही. सर, तुम्ही मला कमेंट करा की तुम्हाला असं काय वाटतंय की बरोबर आहे ना मी जे म्हणते? कारण की जी मुलगी असते ना ती मी एक गोष्ट सांगते, ती फक्त ना नवऱ्याच्या भरोशावर येते. सासू सासरेंनी काही बी केलं, ननंदनी काही बी केलं तरी तिला काही प्रॉब्लेम होणार नाही. पण मात्र जो तिचा नवरा असतो त्यांनी इतकी काळजी घेतली पाहिजे की काही तिला त्रास होतो आहे का, म्हणजे तिला त्रास व्हायलाच नको पाहिजे. कारण की ना तुम्हाला माहिती आहे, तुमच्या आई-पप्पा जे आहेत म्हणजे मुलांचे, तुमचे जे पप्पा आहे आणि आई आहे, आईला सपोर्ट आहे पप्पांचा आणि पप्पांना सपोर्ट आहे आईचा. आणि तुमची जी बायको असते ती बाहेरून येत असते आणि सर्वजण तिला परक्या समजतात. हे म्हणजे 100% मी तुम्हाला सांगू शकते की तुमची आई जरी असली की तुमचे पप्पा जरी असले ना, ती जी सून असते ना त्याला परकं धन म्हणजे आपण म्हणतो ना की परक्यांची आहे, तसं असतं. आणि हे समजतं, हे म्हणजे 100% टक्के नक्की ट्रू आहे. तर तिच्याकडे ना फक्त एकमेव असं माणूस असतो जी ना म्हणजे त्याच्यावरती हक्क गाजवू शकते. आणि थोडी थोडी माझी मराठी आणि इतकं म्हणजे ग्रामर माझं पक्कं नाही आहे, तर समजून घ्या. तिथे ना म्हणजे ससुरालमध्ये आपण म्हणजे मी ससुराल म्हणते, ससुरालमध्ये ना तिचा एक हक्कदार जोडीदार जो असतो ना तो फक्त एकच माणूस असतो आणि तो नवरा असतो. आणि प्लीज प्लीज माझी रिक्वेस्ट आहे की जर कोणी नवरा किंवा मुलगा हे माझं व्हिडिओ बघत आहे तर नक्की तुम्ही ना तिला छळू नका रे, खरंच म्हणते, तिला छळू नका. ती तुमच्या भरोशावर येते, तुमच्या प्रेमावर येते आणि तुम्ही जर तिच्याशी नंतर चांगले नाही वागले ना, तर देवसुद्धा तुम्हाला माफ नाही करणार. कारण की ना, म्हणजे तुम्ही कोणता पण मॅरेज करा, लव्ह मॅरेज करा किंवा अरेंज मॅरेज करा, पण मात्र तिला प्रेम, सन्मान द्या. कारण की ना, ती तिच्या माहेरी ना राणीसारखी असते आणि तुम्ही तिला प्रेम दिलं, तुम्ही पैसे नाही दिले, तुम्ही तिला ना असं सांगितलं की आपलं ना थोडंसं प्रॉब्लेम चालू आहे, समजून घे, तर ती समजून घेईल. पण जर तुम्ही तिच्याशी वाद घालत असाल, तिला टोमणे मारत असाल, तिला वारंवार अपमान करत असाल, तर ती तुटून जाते, खरंच तुटून जाते. कारण की हे पण एकदम ट्रू आहे की जेव्हा ती माहेरी परत जाते ना, माहेरी परत जाते, तिला ना तिथे पण परक्यांसारखं वाटतं, पण तिची ती मजबुरी असते की ती माहेरमध्ये असते, मजबुरी खातीर ती तिथे असते. आणि कोणती पण बाई जर मजबुरी आहे तिची आणि ती माहेरात आहे ना, तर हे नक्की आहे की तुम्ही ना ते मंगळसूत्र आहे ना, तिची काहीच व्हॅल्यू ठेवलेली नाही आहे, काहीच व्हॅल्यू नाही. म्हणजे तुम्ही जर लाख कमवत असेल आणि तुम्हाला ते मंगळसूत्राची कदर नाही आहे ना, तर तुम्ही झिरो आहात, तुम्ही काहीच नाही कमवलं आहे. आणि मी तुम्हाला एक सांगून देते की लग्न होतं ना तेव्हा आपण सात, म्हणजे आपण फिरून घेतो, सात फेरे घेऊन घेतो, पण जो पंडित असतो ना तो आपल्याला सुद्धा सांगत नाही की हे सात वचन काय आहेत. आणि मी तुम्हाला सांगते, जे छठवा वचन असतो ना तो असतो बाईंसाठी की तुम्ही जिला मंगळसूत्र घालताय तिचा तुम्ही कधीच अपमान होऊ देणार नाही आणि हे तुम्ही तिला वचन देतात. पण आपल्याला हे सर्व गोष्ट माहितीच नाही आहे. आणि आपली अशी प्रथा आहे, म्हणजे आपलं आपण म्हणतो ना सनातन धर्म जे आहे, आपण जेव्हा नाव घेतो, काय नाव घेतो? घेतो ना कृष्ण राधा घेतो का नाही? राधा कृष्ण घेतो, पार्वती मैया पार्वती शिव असं नाव घेतो. म्हणजे आपलं सनातन धर्ममध्ये पण सुद्धा बाईचं सन्मान केलं जातं आणि केलेलं आहे. पण आजकालचे जे लोक आहे ना, ते बायकांना फक्त त्यांना असं आहे की ते दाबून राहायला पाहिजे आणि जोपर्यंत ते दाबून असतात तोपर्यंत चांगलं असतात. आणि जेव्हा ते त्यांचं तोंड उघडतात, म्हणजे तुमची सून जेव्हा ते तोंड उघडते मग त्यांना खटकतं.
आणि प्लीज यार, मी तुम्हाला रिक्वेस्ट करते, खरंच बाईंचा सन्मान करा. प्रेम थोडंसं कमी द्या, पण सन्मान करा. कितीही काही पण झालं ना, सपोर्ट करा. कारण की ना पुढे जाऊन काय, आता पण जे तुम्ही तिच्याशी चांगलं वागलं ना, ती घर इतकं पुढे घेऊन जाईल ना की मी सांगू शकत नाही. आणि हो, कधीच कोणाला ना असं म्हणजे छळू नका रे की तुमचा घर तो सोडून जाईल, तुम्हाला सोडून जाईल. तिचे जे म्हणजे तुम्हाला जर बाल बच्चे अगर आप लोगों के होंगे तो उसके ऊपर क्या बीतती है कि भाई सब उसको बोलते हैं कि बच्चा छोड़ दे, तो वो उस हद तक जाने को भी तैयार हो जाती है. तो प्लीज़ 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 प्लीज़, लग्न जर केलं आहे ना तर तिला पूर्ण सपोर्ट करा, सन्मान द्या, अपमान कधीच करू नका. तिला असं वाटायलाच नको की मी कुठे येऊन फसून गेली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ चांगलाच वाटला असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला. तोपर्यंत शिव शिवाय नमस्तुभ्यम.